नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
अफवा पसरवल्या जातात. त्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग ही आम्ही कोणाला त्रयस्थ व्यक्तीला दिली, मेट्रोला दिली, अडाणीला दिली, अशा प्रकारच्या अफवा व्हॉट्सअपवरती पसरवल्या जात आहेत. ही जागा दीक्षाभूमीचीच आहे. अंडरग्राऊंड पार्किंग सुद्धा ही दीक्षाभूमीचंच आहे. राहिला प्रश्न की बाबा ही दीक्षाभूमीची जी अंडर पार्किंग आहे त्याच्या स्टेबिलिटीबद्दल आणि त्याला परवानगी कोणी दिली, सर्वात महत्त्वाचं परवानगी कोणी दिली म्हणजे संन्यासाच्या मागे सगळेजण लागलेत असं म्हणायला हरकत नाही. चोर हा शब्द मी वापरलेला नाही, वापरणार नाही, पण संन्यासांच्या मागे लागलेला आहे. आम्ही जेवढे काही सदस्य आहोत इथे बसलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे दीक्षाभूमीचे, यांना आदरणीय भंतेजी आमच्या समितीचे अध्यक्ष या नागार्जुन सुरे ससाई यांनी कोणताही अधिकार दिला नाही, किंबहुना तुमचे सगळे अधिकार काढले गेले असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं. ते पत्र ज्याच्यामध्ये आमचे पूर्ण अधिकार जे काढलेले आहेत ते पत्र आम्ही तुमच्याकडे ठेवलं आहे. आणि हे जे ॲग्रीमेंट झालं अंडरग्राऊंड पार्किंगचं, हे भंते ससे सुराई आणि फुलझेले साहेब यांनी ते ॲग्रीमेंट केलं. आज आम्हाला NIT ला पत्र लिहिण्याचा कोणताही अधिकार नाही. आज आम्ही पत्र लिहिलेलं आहे, जे पत्र आम्ही तुमच्याकडे दिलेलं आहे, आम्ही भंतेंना पत्र लिहिलेलं आहे की त्यांनी NIT कडे पत्र लिहावं आणि या अंडरग्राऊंड जी पार्किंग आहे त्याबाबत माहिती काढा द्यावी. ही जी अंडरग्राऊंड पार्किंग आहे याच्यामुळे बोधिवृक्षाला त्रास होणार नाही, स्तूपाला त्रास होणार नाही, याची संपूर्ण माहिती NIT chairman कडून आदरणीय भंतेंनी काढावी, तज्ज्ञ कमिटीकडून काढावी आणि तो जो का रिपोर्ट येईल तो रिपोर्ट आम्ही समाजाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या इंजिनियर समोर ठेवणार.
त्यांची अनुमती घेणार. थोडीसा जरी डाऊट आला, किंचित जरी डाऊट आला आणि जर स्तूपाला आम्हाला वाटलं की धोका होत आहे, बोधी वृक्षाला धोका होत आहे, आम्ही अंडरग्राऊंड पार्किंग होऊ देणार नाही. हे आम्ही या सगळ्या सदस्यांच्या समोर तुम्हाला सांगतोय. आम्ही दीक्षाभूमीचे मालक नाही, आम्ही दीक्षाभूमीचे सेवक आहे. जनतेच्या भावनेशी खेळणार नाही. उद्या चालून जर जनतेला दुसरा निर्णय जरी घ्यायचा असेल तर आम्ही जनतेसोबत जाऊ, पण अधिकार आमच्याकडे नाही आहेत. अधिकार जो आहे भंते अध्यक्ष यांच्याकडे आहे. तेव्हा तुम्ही आंदोलन जे करतायत, तुमचा जो रोष आहे, तुमचा जो राग आहे तो आमच्याकडे न करता भंते ससे सुराई आणि त्यांच्या पाठीमागे जे कोणी आहेत, जे पत्रव्यवहार, कारण की हे जे पत्र भंते ससे सुराईने लिहिलेलं आहे ते पत्र भंते ससे सुराई यांनी वाचून दाखवावं, ते वाचून दाखवू शकत नाही, त्यांना कोणतंही वाचता येत नाही. मग त्यांच्या मागचा सूत्रधार कोण आहे, त्या मागच्या सूत्रधाराला अगेन्स्ट आणि भंते ससे सुराई यांच्यावरती रोष करावा, आमच्यावरती करू नका, संन्यासांना पकडू नका, निर्दोषांना पकडू नका, अशा प्रकारचं आव्हान आज या पत्रकार परिषदेद्वारा मी आपल्या सर्वांकडे करत आहे.
गवई साहेब नाहीये, यापूर्वी सुद्धा अध्यक्ष महोदय भंतेजींनी समितीच्या सदस्यांवरती आरोप केलेला होता.
कसला आरोप केला सांगा ना.
त्यांनी केलेला होता पत्रकार परिषद, त्यांनी काही आमच्या माझ्या काहीतरी खोटी स्वाक्षरी करून काहीतरी केलं आणि माझ्या सगळ्या प्रकारचे बोलले.
बिलकुल खोटी गोष्ट आहे. मला असं हे बघा, एक तर तुम्ही हळू बोला आणि दुसरी गोष्ट, खोट्या स्वाक्षऱ्याचा आमच्यापर्यंत आज पहिल्यांदा आलेला आहे, परंतु भंते मेजॉरिटींना विश्वासात घेत नाही, हा महत्वाचा आहे. भंते एकटेच आहेत, मेजॉरिटी इथे बसलेली आहे. मग मेजॉरिटी महत्वाची की लोकशाही महत्वाची? आणि खोट्या स्वाक्षऱ्याचं तर आम्हाला कोणते पत्र आलेलं नाही.
तुम्ही सुद्धा समितीमध्ये आहात, तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे त्या जे काम जे होते त्या संदर्भात?
हा, बिलकुल आम्ही नाराज आहोत, आम्ही नाराज आहोत. आम्हाला NIT कडून पूर्ण खात्री पाहिजे, अन्यथा आम्हाला ते पार्किंग नको आहे, आम्हाला सर्वांना नको आहे. चाल, हा,
जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा तुम्ही तिथे स्वतः हजर होता.
कधी?
जेव्हा त्याचं उद्घाटन झालं तेव्हा तुम्ही स्वतः हजर होता.
हो,
तेव्हा तुम्ही हॉस्टेल तुमची खूप वाहवा केली होती, त्यावर तुम्ही का विरोध केला तेव्हा?
ज्यानंतर त्याच्या खोलात जेव्हा आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्ही विरोध केला आहे. जेव्हा हा खोलात जेव्हा कळलं आम्ही त्याच्या विरोधात आहोत. त्यावेळेस जर विचारायचं गेलं तर कोणीच विरोध केला नाही. हा प्रश्न तर आम्ही समाजाला विचारू शकतो. आज तर त्याला 3 महिने झाले, पण जेव्हा रोष होत आहे आम्ही आहोत, जनतेच्या बाजूने आहोत.
मग तुम्ही तुमच्या सदस्य मिळून एक पत्रक म्हणजे तशा पद्धतीचं पत्र त्या संबंधित त्या विभागाला का देत नाही?
कारण की आमचे अधिकार काढले आहेत साहेब, ते पत्रच मी तुम्हाला दिलेलं आहे. कारण की जर मी NIT ला जर पत्र लिहिलं तर ते दुसऱ्या दिवशी पत्र लिहितील की यांना काही अधिकार नाही. कारण की आमच्या दीक्षाभूमीवरती कोणताही धार्मिक कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त दुसरा कार्यक्रम होऊ नये अशा प्रकारचं मत आमचं असल्यामुळे आम्ही तिथे जो क्रिकेटचा जो शिकवण्याची अकॅडमी होती ती बंद केली. दुसऱ्या दिवशी पत्र भंतेनी पाठवून दिलं की यांना काही अधिकार नाही. मॅनेजमेंटमध्ये कित्येक दिवसापासून ती पोस्ट खाली आहे डायरेक्टरची, आम्ही पद नेमलं, मागासवर्गीयचा एक माणूस नेमला, लगेच भंतेनी तिथे पत्र पाठवलं की यांना कोणताही अधिकार नाही. तेव्हा आज आम्ही जे बोलतोय, जे काही पत्रकारांनी सांगितलं किंवा ज्या पत्रकारांनी विचार केले की तुम्ही आज का बोलताय, आम्हाला घरच्या गोष्टी घरात ठेवायच्या होत्या, नंबर एक. आणि भंते हा देवासारखा असतो म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल बोलायचं नव्हतं, परंतु आज रोष एवढा आहे की आज आम्हाला बोलण्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही आहे.
गवई साहेब, तुम्ही त्या दिवशी बैठक घेतली तेव्हा तुम्ही स्वतः आश्वस्त केला त्यांना की कुठलाही धोका नाही.
बिलकुल.